हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं महावितरण विभागाचा अनागोंदी कारभार सुरू असून याविरोधात नागरिक हक्क समितीच्या वतीनं अनेक वेळा आंदोलनं करून निवेदनं देऊनही कारभार सुधारलेला नाही. त्यातच महावितरणकडून वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वसुली सुरू असल्यानं हुपरी नागरिक हक्क समितीनं महावितरण कार्यालयाच्या आवारात वीज बिलाची होळी केली. मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढच्या सोमवारी गनिमी काव्यानं पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या महावितरणकडून वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीररित्या वीज बिलाची वसुली सुरू आहे. तसंच बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून ही बिलं ग्राहकांच्या माथी मारली आहेत. या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समितीच्या वतीनं महावितरण कार्यालयाच्या दारात वाढीव बिलाची होळी करून निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या निषेधाच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या सोमवारी गनिमी काव्यानं पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओंकार जांभळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.